खुर्चीच्या पाया पडत केली कामाला सुरुवात. सचिन सातव यांनी स्वीकारला नगराध्यक्षपदाचा कार्यभार. बारामती नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नगराध्यक्ष सचिन सातव यांनी आज मोठ्या उत्साहात पदभार स्वीकारला. विशेष म्हणजे हा सोहळा बारामती नगरपालिकेच्या एकशे एकसष्टाव्या वर्धापन दिनादिवशी पार पडल्यानं कार्यक्रमाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. पदभार स्वीकारताना नगराध्यक्ष सचिन सातव यांनी नगराध्यक्ष खुर्चीच्या पाया पडून नतमस्तक होत आपली जबाबदारी स्वीकारली. हा क्षण उपस्थित सर्वांसाठी भावनिक ठरला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही ग्वाही दिली आहे. याप्रसंगी मुख्याधिकारी पंकज भुसे, सहकारी नगरसेवक उपस्थित होते. सातव कुटुंबीय, अनेक माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सचिन सातव म्हणाले, बारामतीला देशातील सर्वात सुंदर शहर करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनेत्रा पवार यांचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. अजितदादांनी जी संधी दिली आहे त्याचं सोनं करून दाखवण्यासाठी पाच वर्ष झटून काम करू. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना आमचे सर्वाधिक प्राधान्य असेल. स्वच्छता, पुरेसे पिण्याचे पाणी, खड्डेमुक्त रस्ते, नव्यानं होत असलेल्या उपनगरात भुयारी गटार योजना, घनकचरा व्यवस्थापन, पार्किंगची समस्या दूर करण्यासह आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांवर भर देणार आहे. तसेच अधिकाधिक डिजिटल सेवा, पारदर्शक प्रशासन आणि जलद निर्णय प्रक्रियेला आमचं प्राधान्य असेल. समतोल विकास व्हावा हे अजित पवार यांचं स्वप्न असून बहुसंख्य नागरिकांना फायदा होतील अशा योजना प्राधान्यानं राबवल्या जातील. बारामती शहर झोपडपट्टी मुक्त करण्याचं अजित पवार यांचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठीही आम्ही प्रयत्नशील राहू. राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड यांसह इतर माध्यमातून प्रबोधन व प्रत्यक्ष कामातील सहभाग या माध्यमातून युवकांना सहभागी करून घेऊ. नगरपरिषद प्रशासनाशी संबंधित महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या महिला नगरसेविकांच्या मदतीनं प्रत्येक प्रभागात भेटी देत महिलांच्या अडचणी समजून घेत त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा आमचा प्रयत्न असेल. बारामतीतील प्रत्येक प्रभागात स्वतः फिरून नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधू. याशिवाय मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरबसल्या अडचणी प्रशासनापर्यंत पोहोचवून त्यांचे निराकरण आम्ही ठराविक कालावधीत कसे करू याचा प्रयत्न करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.